कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक कृषी महोत्सव 2024 या कृषी पंढरी महोत्सवाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, प्रमुख उपस्थितीत कृषीमंत्री धनंजय मुंडे, मंत्री अब्दुल सत्तार, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहिले गेले. या कृषी पंढरी महोत्सवास 300हून अधिक कंपन्यांचा समावेश असून तसेच परदेशी भाजीपाला प्रदर्शन, विविध उपक्रमे स्पर्धा असे एक ना अनेक कृषी प्रदर्शन वारकरी भाविक भक्तांसाठी एक अनोखी पर्वणी ठरणार आहे. तर या प्रदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा. सस्नेह निमंत्रण हरीशदादा गायकवाड, सभापती, पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर.